नमस्कार नांदेडकर, नांदेड अपडेट. बंजारा समाजाचं आमरण उपोषण संपुष्टात. नांदेडमध्ये मागील 6 दिवसापासून सुरू असलेलं बंजारा समाजाचं आमरण उपोषण अखेर संपुष्टात आलं आहे. आज जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे स्वतः उपोषणस्थळी दाखल झाले आणि उपोषणकर्त्यांशी चर्चा करून हे उपोषण सोडवलं. माध्यमांशी बोलताना पालकमंत्री अतुल सावे यांनी सांगितलं की, बंजारा समाजाच्या प्रतिनिधी मंडळींनी काही दिवसांपूर्वी संभाजीनगर येथे मुख्यमंत्री यांची भेट घेतली होती. त्यावेळी मुख्यमंत्री यांनी समाजाच्या मागण्या सविस्तर ऐकून घेतल्या आहेत. पालकमंत्र्यांनी यावेळी आश्वासन दिलं की लवकरच समाजाच्या मागण्यांवर मुख्यमंत्री स्वतः बैठक घेतील आणि त्यावर सकारात्मक तोडगा काढता येईल. बंजारा समाजाच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांबाबत आता लवकरच शासनाकडून निर्णय अपेक्षित असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
मागणीसाठी उपोषण सुरू होतं, आज त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. तुम्ही त्यांची कशी मनधरणी केलेली आहे?
त्यांच्या मागण्या आम्ही समजून घेतलेल्या आहेत. काल माननीय मुख्यमंत्र्यांची अनेक बंजारा समाजाचे लोक छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटले होते. त्यावेळेस चर्चा झाली की लवकरात त्यांची एक बैठक लावून त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावर चर्चा करून त्या सोडवण्याचा निर्णय मी ठरवलेले आहे. पुढच्या आठवड्यात त्यांची बैठक.
आपण पाहत आहात Manchaha Mic India MMI News. धन्यवाद.